अशी गावरान मस्ती.
आईला प्रेम्या, आज व्हॅलेंटाईन्स डे राव, तू अजूनही सिंगल आहे. गावातले 50% पोरं गायब झाले तर. हा कवर असं चालणार आहे? किती वर्ष असं चालायचं? लाज वाटू दे थोडी लाज. हा कॉलेजमध्ये एक पटली नाही, अजून पटाना, वय चाललंय, दाढी फेकायला लागली, करावं काय? तळतळ येते स्वतःवर, तळतळ माहिती आहे का? हं? आईला सविताबाई, हिचं पण लग्न झालेलं नाहीये, ही पण सिंगल आहे आणि मी पण सिंगल आहे. आणि आज त्यातली त्यात व्हॅलेंटाईन्स डे, हिला पटवायचे म्हणलं काहीतरी गिफ्ट द्यावं लागेल ना. आणि गिफ्ट काय द्यावं आपण बघू. आणि वेळेला जे चांगलं वाटेल ते देऊ, पण कमल्या भामट्याला कळून देऊन जमायचं नाही, नाही मध्ये काहीतरी कुटाणा करीन. हम्म. चल.
हायला या प्रेमाच्या साधन का बोंबलं धिंडतो सोबत. आता 2 दिवसापासून याचा फोन लागना, फोन लावत आउट ऑफ कव्हरेज एरिया येतोय. हायला ह्याला व्हॅलेंटाईन डेचा एखादा टाऊक तर झालं नसेल ना? एखादी जागा रिझर्व असणार आहे. प्रेमाने बरोबर दाव साधलेला दिसतोय कुठेतरी. गावातले कोणतेच पोरं दिसेना, नाही तर सगळे बोंबलेत हिंडत आहेत, फाट्यावर बसत आहेत, 50 फोन करत आहेत आणि टायमाला एक नाही राव. शायला आपल्यालाच कोणीतरी भेटन. सविताबाई, तुम्ही पण अशा पण सिंगलच आहेत. तुम्ही सिंगल, मी सिंगल. यंदाचा व्हॅलेंटाईन डे कमलेश काही होऊन दे, काहीही होऊन दे, पण यंदाचा व्हॅलेंटाईन डे असं वाया जाऊन देऊ नको. सविताबाईंसाठी एखादं चांगलं गिफ्ट घे, महागातलं महाग घेऊन काही बी होऊन दे, पैसे घाल, घाण ठेव, व्याजाने घे, पण सविताबाईला गिफ्ट घे. ओके, ठरलं.
हा हा हा, काय त्या गुलाबाचा सुगंध, वा.
हे काय रे ते?
हे वय गिफ्ट आहे, गिफ्ट.
हा. गिफ्ट?
येस.
कशाबद्दल?
व्हॅलेंटाईन्स डे ना आज.
काय आहे?
व्हॅलेंटाईन्स डे, तुला नाही कळणार ते.
किती वाजता पंगत आहे आणि काय काय आहे जेवायला?
तुला आहे ना एक दिवस मी असा पंक्तीतच गाडीन ना भाऊ, तुला नाही कळायचं, लय मोठा विषय असतो तो. एक प्रियकर त्याच्या प्रेयसीला असं काहीतरी गिफ्ट देत असतो.
हा होय.
येस.
गिफ्ट असं वासाचं द्यायला पाहिजे का?
हे काय आहे? हे पण गिफ्ट आहे ना.
काय खजूर असतील त्याचं, काय आहे त्याच्यात?
हा हा, खजूरच येत. तुला नाही कळायचं खजूर कसे असते ते, हे वेगळे ब्रँड असतं नवीनच, तुला नाही कळणार आहे. हा,
मग ते काय असतं व्हॅलेंटाईन डे म्हणजे काय असतं?
अरे सांगितलं ना, मोठा विषय असतो खूप.
हा होय.
सांगितलं हा, प्रियकर प्रेयसी या दोघांचं कन्व्हर्सेशन होतं त्याच्यात, एकमेकाला गिफ्ट देते ते, त्यासाठी असते. हा हा.
हा होय. तू कोणाला देणार आहे?
<laughs> मी होय माझ्या प्रेयसीला.
आणि ती देणार आहे का तुला गिफ्ट?
हा देईन ती पण, हा देणार ना बास का, ती माझ्यावर लय प्रेम करती.
हा होय.
हा हा, देणार ती पण गिफ्ट मला, का नाही देणार?
काय देईन?
जे तिला आवडन ते, जसं मला हे दोन्ही गोष्टी आवडल्या तसं मी हे तिला देणार, ती वेगळं काहीतरी देईन मला.
तिला कुत्र्याच पिल्लू आवडलं मग?
घेईन ना मी. <laughs> प्रेमात सगळं चालतं, ते पण घेईन.
हा होय. चल मग आपण दोघं जाऊन देऊ गिफ्ट.
का नको ना, पण मी देतो ना एकटा, मला देता येतं, मला आहे ना हात पाय डोळे, तर मी जातो, मी देतो.
येतो ना सोबत.
तूही नाही करत काय तिथं, जा तू, जा.
जाऊ.
जा ना, जा. याडमाट मूड घालतं नुसतं. हा हा हा. आता कसं करू?
का रे, लय चिंताग्रस्त अवस्थेत उभा आहे.
<coughs> घंटे यार घाबरलो ना मी. चिंता नाही, जरा थोडस नियोजन चाललंय डोक्यात, काय करावं कसं करावं, एक्सायटेड आहे मी जरा.
कसलं कसलं, कशाबद्दल मला सांग ना.
अरे व्हॅलेंटाईन डे आज.
हा होय.
हा मग काय ना, मग हे बघ ना गिफ्ट गिफ्ट आणलेले, गुलाबाचं फुल आहे.
मग हे गिफ्ट देणार होय?
हा माझ्या प्रेयसीला, गर्लफ्रेंडला.
कुणाला? बर्थडे काय तिचा?
अरे बड्डे नाहीये तर आज व्हॅलेंटाईन डे, तर ते द्यावं लागतं गिफ्ट आहे.
कुणाला देणार आहे तू?
कोणाला म्हणू नको.
नाही नाही,
सविताबाई माहिती ना?
सविताबाई.
वरडू नको ना.
सविताबाईला देणार आहे.
हा
व्हॅलेंटाईन डे म्हणजे काय?
हे राव घंटे तू जा यार इथं. आता मला काय करू कसं मला सुधरा ना, आणि तू त्याच्यात अजून प्रश्न विचारूच नको काय कसं काय. तो आता जा बरं इथून पहिले, जा बरं पटकन पळ. काय काय कसं.
हो सरपंच, व्हॅलेंटाईन म्हणजे काय हो?
काय व्हॅलेंटाईन? अरे 14 फेब्रुवारी नाही का?
हम्म.
आज व्हॅलेंटाईन डे आहे राव. काय नाही, व्हॅलेंटाईन डे असतो एक.
हा,
काय नाही, तेवढंच असतंय.
म्हणजे काय महत्व काय असतं त्याच्यात?
अरे त्या पाश्चिमात्य देशात ते साजरा करतात, त्याला प्रेम दिवस असंही म्हणतात.
हम्म. अच्छा.
आणि जे प्रेम युगुल असतात ते त्या दिवशी एकमेकाला फुल बिल गिफ्ट बिफ्ट काहीतरी देतात आणि प्रेमाची याचना वगैरे करतात.
हम्म. हा.
काय नाही, साधं सिंपल आहे, पाश्चिमात्याचं आहे, आपल्या देशातलं नाहीये. लय लोट नको घेऊ, लय सिरियस नको घेऊ.
अच्छा. हा हा, मला आपलं जरा माहिती असेल.
काय करायचं माहिती करून तुला?
काय नाही, मला ती एक जण म्हणत होता आज व्हॅलेंटाईन डे, तिला गिफ्ट द्यावं लागेल.
कोण म्हणत होता?
कामल्या.
हे कामल्याला दिवसभर तेवढाच उद्योग आहे, याला गिफ्ट द्यायचं आणि त्याला गिफ्ट द्यायचं, नुसता खर्च करतो.
मग ते आज ते पित्रा दिवशी जेवण असतं तसं नसतं कोणाकडं.
नाही, व्हॅलेंटाईन डेला जेवण दिलं असं तर काही नाही बरं का, असं तर काही कुठं ऐकलेलं नाही मी. आता जर त्याला द्यायचं असली, पंगत घालायची असली तर घालू दे, आता काय ज्याच्या त्याच्या आनंदाचा विषय आहे का नाही?
हा, जाऊ मग.
तुला नाही न्यायचं कोणाला काही?
नाही नाही, आपल्याला काय व्हॅलेंटाईन, आपल्या दररोजच्याच व्हॅलेंटाईन डे आपलं.
आहे ना, <laughs> रोजच आनंदात येतो आहे का नाही?
हम्म. हा
जाऊ दे, काय खरं आहे व्हॅलेंटाईन डेचं. आपलं काम करा, जाणार बिनार सोडा.
हा, येऊ का?
हा या.
काय करू, कसं करू, कोणाला सांगू, मलाच वाटे माझी लाज, काय कामाची ही खाज. आईला डोकं चालना राव, सारखे चक्रा मारून मारून दमलोय आता.
हे कामल्या, उरकला तुझा ते व्हॅलेंटाईन डे? चल बरं फाट्यावर जाऊ आपण.
अरे कायच उरकलं अजून गंठे भाऊ, चक्र मारून मारून आहे ना पाय थकले. अरे माझी डेअरिंग व्हाय ना, सविताबाईच्या घराबाहेर चक्र मारून मारून अक्षरशः थकलो, दमलो. मनातून अशी माझं असं डिप्रेशनची भावना निर्माण झाली, पण आतमध्ये जायची डेअरिंग व्हायना राव गंठे.
कमून?
कमून म्हणजे काय कमून? अरे तिला आसन प्रेम तर ती स्वीकार करण, नसन तर भाऊ खाना खाली बिना खाली दिली ना, माझं व्हॅलेंटाईन डे 2025 चांगलं यादगार होईल.
हा,
कायमस्वरूपी क्षणाक्षणाला मला आठवण, वर्षभर हा प्रेमाचा दिवस माझ्या लक्षात राहील. त्याच्यापेक्षा मला डेअरिंग व्हायना ना राव.
आपण माझ्याकडे एक आयडिया आहे ना.
काय?
ते गिफ्ट मला दे, मी तिच्याकडे जातो, तिला म्हणतो हे कमलेशने तुमच्यासाठी गिफ्ट पाठवलंय.
हा बर, हा
मग तिला जर तुझ्यावर प्रेम असन तर ती गिफ्ट घेईन आणि मला म्हणून कमलेशला दे पाठवून भेटायला. आणि गिफ्ट नसेल तर मग ती शिवाय देईन, बघतेच त्या कमल्याला, त्याचा मुर्दा बशिवला. पण तुझी काना खाली खायची वाचन ना.
व्हायला गंठे, कसली भारी आयडिया दिली तू.
हा मग
काना खाली वाचन हसून तर स्वीकार करण.
नसन तर जाऊन दे, तिरी बी चूप मेरी बी चूप.
नाही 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 नाही, मला विश्वास आहे, कॉन्फिडन्स आहे माझा, माझ्या प्रेमावरती ते विश्वास आहे, विश्वास. हे घे आणि जा.
आणि ते गुलाबाच फुल.
गुलाबाच्या फुलाच्या आतमध्ये ठेवलंय.
ओके, जाऊ मग, Bye bye.
ओके बाय. असं म्हण येताना तुला नाही बाय, तू निघ पाटकेन जा, पळ जा, तुला आल्यावर दिन मी काहीतरी खर्च पाणी.
आणि ते दिलं काय म्हणायचं, आईला बोलू ना.
आईला बोलू, अरे I love you.
हा, आईला बोलू.
काय? आईला बोलू नाही, I love you Savita, स्वीकार कर माझ्या गिफ्टचा.
प्रेम्या, एवढी मोला मागाची वस्तू घेतली पण तिला जर नाही आवडली तर काय करणार तू? हम्म?
काय कराव? हा अय घंटे, कुठे निघला?
अरे मी आहे ना एक महत्वाच्या कामाला चाललोय.
महत्वाचे कामाला?
हा.
हे फुल, हे बॉक्स घेऊन?
हा.
कोणाचं आहे ते?
एक प्रेमवीर आहे, तिने त्याच्या प्रियसीसाठी हे गिफ्ट माझ्याकडे दिलंय.
तुझ्याकडं?
हा, मी त्याच्या प्रियसीला हे गिफ्ट नेऊन देणार आहे.
का बरं? तू
हा, त्याच्यातर्फे.
त्याच्यातर्फे?
हम्म.
आणि तू काय देणार आहे?
अरे त्याला भीती वाटती, तो म्हणतो जर ती चिडली आणि तिने कान फाडात मारली मग मग हे गिफ्ट मी दिल्यामुळे ती काय करेल, कान फाडात मारायची वाचन. ती म्हणून कुठं येतो मेला मुर्दा, त्याचा मड बशिवलं नदी काठी, त्याच्या तिरडीचा मोडला बांबू त्याच्या, तर असं काही ती म्हणेल ना ती. आणि घेतलं तर मग काय, मी त्याला जाऊन सांगेन भाऊ घेतलं गिफ्ट, पटकन जाऊन भेटून घे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हायला हा राव, चांगलं आहे.
हा.
<laughs> मला हे द्यायचंय बरं का, पण मला पण तसंच काहीतरी भीती वाटू राहिली.
हा. मग माझ्याकडे दे, मी नेऊन देतो. मग तुझी पण कान पडत खायची वाचन ना.
हा राव जमन. तू तू कोणाला द्यायला चाललाय?
मी देतो मला, तुला कोणाला द्यायचं ते सांग.
माझं आहे ना, कोण सांगू नको.
नाही नाही.
सविताबाईला.
सविताबाईला?
हा.
तू पण?
तू पण म्हणजे?
म्हणजे तू पण गिफ्ट देतोय का?
हा हा, मला द्यायचंय.
दे मग, मी देतो. तिला जर आवडलं, ती म्हणली तो प्रेमाला भेटायला पाठवत, मी तुला बोलवतो.
जपून. हा.
आणि ती जर शिव्या द्यायला लागली तर तुला येऊन सांगतो.
मग सांगूच नको काहीच.
बर.
मग नाही सांगशील तेवढं चांगलं आहे. हा हा, धर.
चाल.
नीट नाही जपून, लय मोला मागायचं आहे ती.
हा हा, येऊ का?
हा हा जा.
व्हॅलेंटाईन डे ला हे चाफेच फुल बी देतात काय?
नाही, तसं काही नाही, पण सापडलं मग म्हणलं ठेवा हातात.
हा हा.
हे काय घेऊन आलास तू?
गिफ्ट आहे.
कोणासाठी?
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी?
हम्म.
अरे वा, पण दोन दोन?
हा, म्हणलं दोन द्यावे, एक नाही आवडलं दुसरं तर आवडून.
आणि मग दोन गुलाब का बरं?
आता म्हणलं ते नुसतं गिफ्ट कसा तरी वाटत ना, मग घेताना बी दोन घेतले, 10ला दोन होते ना.
अच्छा, छान आहे हा, मस्त.
हा, धर, happy Valentine day.
Thank you. काय याच्यात?
सँडल.
अरे वा, बरं झालं आणलं, माझ्याकडे नव्हते.
हा ना?
नवीन. हा.
आणि हे धर मोबाईल.
मोबाईल?
हा, परत एकदा happy Valentine's day.
Thank you. पण तुझ्याकडे पैसे कसे आले?
अरे ते मोबाईल हप्त्यावर घेतला ना, ते zero down payment loan pay phone. आणि सँडल वाल्याला म्हणलं पगार झाले दिन पैसे, ते उधारीवर आणला.
अच्छा. अच्छा, छान आहे बरं का, thank you so much.
हा.
छान आहे गिफ्ट. मी आता ये ना लगेच वापरायला काढते थोड्या वेळाने.
आवडले ना तुला दोन्ही गिफ्ट?
हो हो, आवडले.
आणि ती एक सांगायचं होतं.
काय?
ते आज व्हॅलेंटाईन डे आहे ना.
हा.
ते प्रेम आणि कमल्याच्या डोक्यात जरा वेगळे विचार चालू आहेत तुझ्याबद्दल.
म्हणजे?
ते जरा काहीतरी वेगळं तुझा घात करण्याच्या मागे आहे. त्याच्यामुळे त्या दोघांपासून सावध राहा.
अरे बापरे, त्यांना आहे ना एक काम कर तू, त्या दोघांना आहे ना बोलून आण. मी बघतेच त्यांच्याकडं, माझा घात करतेत ना.
हा. हा.
ठीक आहे, त्यांचा घात करते आता मी.
पाठवून देतो. ते मोबाईल चार्जिंगला लावा, आधी चार्जिंग नसती त्याला.
चालेल. हा हा, चालेल.
येऊ का?
हा, आणि thank you so much बर का.
हा, happy Valentine day, happy Valentine day.
Happy Valentine day.
येऊ का?
हो हो, चालेल.
प्रेम आहे तू?
कमल्या तू?
तू इथं काय करतो?
तू इथं काय करतो?
मी इथं कामानिमित्त आलोय.
मी पण कामानिमित्त आलो इथं.
बर.
अरे खाल्लं का? कशाला म्हणलं तुला? तू पण खाल्ली ना, तू पण खाल्ली ना.
आ! अयो.
लय लय भारी.
अरे, आ, अरे.
अरे.
हो सरपंच.
काय रे, काय झालं?
<clears throat> मला आज आत्ता व्हॅलेंटाईनचा अर्थ कळाला. लयच गमती जमती असतात राव, लयच मज्जा असती.
असं ना, कळालं ना? हे बघ, हे जे नाही व्हॅलेंटाईन डे, तुला मग काय सकाळी काय म्हणलो होतं मी, हे सगळे पाश्चिमात्यांचे थेर आहेत. आपल्याकडे हा व्हॅलेंटाईन काही नको. आपण काय करायचं, वर्षभर आपल्या प्रियजनांवर प्रेम व्यक्त करत राहायचं, प्रेम करत राहायचं. आपल्याला 14 फेब्रुवारीची काही गरज नाहीये. परंतु जे कोणी आजच्या दिवशी व्हॅलेंटाईन डे साजरा करत असतील ना, तर त्यांना सुद्धा हटकायचं नाही. कळालं का? हे बघ, ज्याचा त्याचा शेवटी आनंद वेगळा वेगळा आहे, ज्याला त्याला आनंद उपभोगू द्या. कळलं का?
हा.
हा, चल जाऊ का मग मी?
हा चालेल.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा ज्याला व्हॅलेंटाईन डे साजरा करायचा त्यांनी बिंदास करा, पण ज्याला साजरा करायचा नाही त्यानं रोज व्हॅलेंटाईन डे आपल्या प्रियजनांच्या सोबत साजरा करा. आणि जे करत असतील त्यांना सुद्धा त्यांच्या मार्गात जाऊ नका. शेवटी व्यक्ती स्वातंत्र्य आहे. धन्यवाद.